मदन भाऊ माधवराव निवृत्ती काळभोर हे या ठिकाणी उभे, त्यांच्याबरोबर प्रमोद नानाजी कदम आपले काका असे या, हे या ठिकाणी उभे. आणि मुलगी शिकली प्रगती झाली, MTech केलेली आपली धैर्यजा स्वप्नील माने ही सुद्धा या ठिकाणी उभी आहे. आता काकांना तुम्ही ओळखता, तुम्ही मदन भाऊंना ओळखता, धैर्यजाला काय पुढचं विजन आहे हे तिने आपल्याला दाखवलं. आणि म्हणून आम्ही म्हणतो मुलगी शिकली प्रगती झाली. MTech केलेली मुलगी आज पंचायत समितीला उभी आहे, तिच्या शिक्षणाचा वापर तुम्ही करून घ्या. मदन भाऊ या विभागासाठी नवीन चेहरा नाही आहे, त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा, कामाचा वापर तुम्ही करून घ्या. त्यांच्यासोबत काका आहे आणि या तिघांचं काय बरं आहे निशाणी? अगं काय झोपलात का काय? काय आहे निशाणी? कमळ निशाणी आहे. कमळ महालक्ष्मीचं प्रतीक आहे, समृद्धीचं आणि समाधानाचं प्रतीक आहे. जे कमळ आपल्या जन्मापासून आपल्या सोबत उभं आहे, आपल्या सरणापर्यंत आपल्या सोबत उभं आहे, अशा कमळाला ताकद द्यायची आता वेळ आली आहे भगिनींनो. आणि त्यासाठी 7 तारखेला, किती तारखेला, किती तारीख, निशाणी काय, कुठलं? कमळची निशाणीचं बटन दाबून या तिघांना सुद्धा भारी भरकम मतांनी निवडून द्यायचंय, हेच मला सांगायला मी आज या ठिकाणी आले. आता निवडणुकीचे दिवस आहेत, पार्ट्या बिरट्या चालू असतील, आहेत का चालू? तुमच्या नाही, नवऱ्याच्या. लक्ष ठेवा पाहुण्यावर, 7 तारखेपर्यंत लक्ष ठेवा. रात्री जर म्हणाले की उद्या मी आज जेवायला येत नाही, समजून जा दुसरीकडे पार्टी करायला गेले. मला तुम्हाला सांगायचं, पाहुणा घरी आला की त्याला सांगा, खा कुणाचं पण मटण, पण दाब कमळाचं बटन, हे सांगायचंय. सकाळी चहा द्यायला जाल तेव्हा पण तेच सांगा. हा मंत्र कधीपर्यंत म्हणायचा आहे? 7 तारखेपर्यंत. आणि पाहुण्याला सोबतच घेऊन जा बटन दाबायला. 7 तारखेपर्यंत बोलला, त्याच्या डोक्यात असेल जरी मटण तरी त्याला दिसेल कमळाचं, हे लक्षात ठेवा. आणि समृद्धी समाधानाचं प्रतीक असलेल्या कमळ या चिन्हाला त्या ठिकाणी बहुमताने निवडून द्या आणि आपल्या मनोज दादाचे हात मजबूत करा, हे सांगायला मैत्रिणींनो मी आली आहे.
तुम्ही पण कराच, मैत्रिणींना सांगा, शेजारच्या पाजारच्यांना सांगा, ही जबाबदारी तुम्ही घ्या. मी दोन्ही भावांना माझ्या सांगते, ज्याच्या मागे महिला त्याचा नंबर पहिला, आणि ज्याच्या मागे एवढी मातृशक्ती असेल त्याला कोणी हरवू शकत. आणि मदन भाऊ, तुम्हाला खंडोबाचा आशीर्वाद आहे, काय काळजी करू नका. खंडोबाच्या सेवेला आपण कुठे कमी पडलेलो नाही, पडणार नाही. तुमच्या डोक्यामध्ये अजून कल्पना आहेत, ते सगळं विकसित करायचं काम हे आपण निश्चितपणे मनोजदादाच्या माध्यमातून करू.